अं, सरो सरोज अहिरे, किरण अं, किरण लहामटे.
अध्यक्ष महोदय, आज मराठा समाजावरती आरक्षणासाठी जी चर्चा होते त्या
त्याच्यानंतर आहे. नाही नाही, अहो क्रम व्यवस्थित चालला कदम साहेब, आपण येऊन बघू शकता.
प्रस्तावाला मी पाठिंबा देण्यासाठी इथं उभा आहे.
बाबर साहेब बोलले ना आता. अरे बाबा,
मराठा समाजाचं
नाही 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 डबल होणार नाही, तुम्ही एकदा क्रम बघून घ्या.
आरक्षण मिळण्यासाठी
राष्ट्रवादी राष्ट्रवादी बोलताय.
महाराष्ट्रामध्ये अनेक वर्षापासून आंदोलन चालू आहे.
हा, आता नेक्स्ट याच्यामध्ये
आता सध्या महाराष्ट्रामध्ये आंदोलने चालू आहेत, मराठा तरुण रस्त्यावर उतरत आहेत. खरं तर मराठा समाजाची ती गरज आहे. आज शेतीची काय अवस्था आहे आपण सगळेजण पाहतोय. शेतीमालाला बाजार नाही, शेतीचं प्रमाण मराठा बांधवांमध्ये जे घराघरामध्ये कुटुंब वाढले आणि त्यामुळे शेतीचं प्रमाण कमी झालंय. आणि आज मराठा समाज हवाल दिला आणि म्हणून
अपक्षाच्या नंतर भाजप झाला, राहुल अहिर बोलले ना, राहुल अहिर भाजप बोलले ना.
हे महायुती सरकार आणि सरकारच्या वतीनं हा प्रस्ताव मांडण्यात आलेला आहे, त्याला एकमतानं सभागृहानं पाठिंबा दिलाय.
जयंत पाटील फार पूर्वी बोलले, तुम्ही एकदा यादी बघून घ्या. जयंत पाटील पहिले बोलले, बाबर नंतर बोलले, तुम्ही एकदा यादी बघून घ्या.
मी या निमित्तानं एकच सांगतो
हे बघा, क्रमप्रमाणे लिहिलं आहे, क्रम चुकत नाही.
की जातनिहाय जनगणना करा. जर जातनिहाय जनगणना झाली तर मग ओबीसी बांधवांना जी आरक्षणाची भीती वाटते का आमचं आरक्षण कमी होतं का काय, किंवा इतरांना जे वाटतं आमचं आरक्षण कमी होतं काय, तर जातनिहाय जर जनगणना झाली तर जे काही कुणबी म्हणून ओबीसी मध्ये दाखल होणार आहेत त्या सगळ्यांची गणना होईल आणि त्या प्रमाणामध्ये आरक्षण दिलं पा दिलं जाईल किंवा त्याचा टक्का वाढवला जाईल.
अहो बाबर नंतर अपक्ष बोलले. हे बघा, पहिले भाजपाचे नारायण कुचे बोलले, नंतर काँग्रेसचे कदम बोलले, नंतर राष्ट्रवादीचे जयंत पाटील बोलले, नंतर शिवसेनेचे अनिल बाबर बोलले, अनिल बाबर बोलले, अनिल बाबर नंतर अपक्ष रत्नाकर गुट्टे बोलले, त्याच्यानंतर भाजपचे राहुल अहिर बोलले आणि आता काँग्रेसचे बाळासाहेब थोरात बोलले आणि राष्ट्रवादीच्या किरण लहामटे इकडे अलीकडे
आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी शपथ घेतली आहे. खरं तर मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे आरक्षण देणार आहेत.
आता शिवसेना इकडे, शिवसेना शिवसेना इकडे.
त्यांचा प्रामाणिक प्रयत्न आहे.
हो, तुम्हाला आता याच्यानंतर तुम्ही येणार. हो, आता या राऊंडमध्ये तुम्ही या राऊंडमध्ये तुम्ही
आदरणीय दादाही त्यांच्याबरोबर आहेत, परंतु तुम्ही महाराष्ट्रामध्ये पाहताय की इतक्या वर्ष ज्यांनी आरक्षण दिली नाही
या राऊंडमध्ये या राऊंड नंतर तुम्ही आहे, तुमचं याच्यानंतर पुढचे
त्यांच्यावर मात्र टीका होताना दिसत नाही, परंतु देवेंद्र फडणवीसावरती नको त्या खालच्या पातळीमध्ये टीका केलेली दिसते आहे.
बसा बसा सर्व बसून घ्या.
आणि आरक्षण तर हाच माणूस त्या माध्यमातून देणार आहे.
शिवसेना तिकडे आहे, सुनील प्रभू.
मग त्या याची जाणीव महाराष्ट्राला नक्की आहे, पण बाकी जे कोणी टीका टिप्पणी करते त्यांनी पण याची जाणीव ठेवली पाहिजे.
हो, आता बाबासाहेब बोलले ना, बाबासाहेबांनंतर शिवसेना इकडले येईल, इकडल्याच्या नंतर पुन्हा देऊन इकडले
याआधी दोन हजार एकोणीसच्या दरम्यान आरक्षण देण्याचा प्रयत्न नाही तर दिलंच होतं, परंतु त्यानंतर महाविकास आघाडी सरकार होतं आणि त्या काळामध्ये हे आरक्षण टिकू शकलं नाही.
संजय शिरसाट आहे, त्यांचं नाव नाही तर मग लांडे साहेब आहे किंवा कल्याण, ज्यांचं नाव वरती असेल, ज्यांचं नाव वरती असेल ते घेईल.
आणि त्यामुळे आम्हाला सगळ्यांना खात्री आहे की हे महायुती सरकार एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्या प्रयत्नातून मराठा समाजाला आरक्षण देणार, त्या भलेही केंद्राची त्यासाठी मदत घ्यावी लागली तरी चालेल.
देऊ देतो ना साहेब, सर्वांना देतो. तुम्ही लवकर सांगून घ्या, लवकर करून घ्या. अरे हो ना, हो ना, आहे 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 आपण आता काय करता?
आता दुसरा प्रश्न आहे धनगर समाजाच्या आरक्षणाचा.
अरे बसा सर्व, बसा बसा सर्व जागेवर बसा यार, जागेवर बसा.
धनगर समाजाचं जे आरक्षण आहे, तर आज जे काही खेळी म्हणून म्हटलं जात आहे की धनगर आणि धनगड एकच आहे, मग नागपूरची स्पेलिंग शेवटला डी लावून नागपूर का नाही झालं?
आता नाही, आता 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 नंतर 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 असं नंतर असं देता येत नाही, असं देता येत नाही, असं नियमाप्रमाणे देता येत नाही. तुम्हाला नंतर देतो, नंतर. आता
अहमदनगरचं स्पेलिंग लावून शेवटला ना अहमदनगरचं अहमदनगर का नाही झालं? किंवा नांदेडचं स्पेलिंग शेवटला नांदेड का झालं नाही? ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली आणि त्याच घटनेच्या
एक मिनिट लांबाडेजी, एक मिनिट लांबाडेजी, एक मिनिट,
हे गंभीर विषयावर चर्चा चालू आहे. सन्माननीय मंत्री महोदय तिथे त्यांची अलग तिकडे चर्चा चालू आहे. एक काहीतरी चालू द्या, एक थांबवा.
आपसात बोलू नका. आणि दुसरा विषय दुसरा विषय लोणीकर साहेब, सर्वांनाच बोलायचं. काही लोकांचे फ्लाईटचे तिकीट्स आहे, पण त्याला क्रमाप्रमाणे जाणं, कोणावरती अन्याय होऊ नये ही भूमिका माझी आहे. त्यामुळे कृपया सर्वांनी आपल्या नंबरची वाट बघावी, एवढं माझं म्हणणं आहे. बोला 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 बोला, बसा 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 बसा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेच्या तीनशे बेचाळीस कलमानुसार आदिवासींना आरक्षण दिलं. त्या आरक्षणामध्ये ज्या जमाती आहेत त्याच्यात छत्तीसावी जमात आहे धनगड. महाराष्ट्रात एकूण सत्तेचाळीस जमाती आहेत, त्यातल्या दो दोन तीन जमाती लोप पावल्यात, आज पंचेचाळीस चौवेचाळीस जमाती आहेत. आणि मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जर हे आरक्षण दिलं, जर घटनेमध्ये धनगड म्हणून उल्लेख आहे आणि आपण म्हणताय धनगडाचा स्पेलिंग मिस्टेक होऊन र झालं, तर मी परत एकदा सांगतो, नागपूरची स्पेलिंग नागपूर का नाही झाली किंवा नांदेडची स्पेलिंग नांदेड का झालं नाही? याचा अर्थ बाबासाहेब जो देशात जगामध्ये सर्वात हुशार व्यक्ती म्हणून ज्याची गणना आहे त्यांच्याकडनं ही चूक होणे नाही. आणि म्हणून धनगड आणि धनगर हे एक नाही आहेत आणि धनगड बांधव हे आदिवासी समाजामध्ये येऊ शकत नाही. त्यासाठी टाटा इन्स्टिट्यूटनं एक अहवाल तयार केला होता. दोन हजार अठरा साली हा अहवाल तयार झाला. हाही आतापर्यंत सभागृहापुढे आला नाही. हा अहवाल पुढे आणावा. दुसरी गोष्ट, जर हे आरक्षण संविधानानुसार दिलेलं आहे तर संविधानानुसार जर हे आरक्षण दिलंय तर तो आमचा आदिवासींचा हक्क आहे.
रोहित पवारजी, आपण बसा, जागेवर बसा. रोहित पवारजी बसून घ्या, बसून घ्या.
आणि म्हणून आदिवासींमध्ये आदिवासींमध्ये धनगरच काय पण कुठल्या इतर समाजाला कुणालाही आरक्षण देऊ नये.
कल्याणकरजी, कल्याणकरजी बसून घ्या. हो बालाजीराव.
धनगर समाज त्यांची संस्कृती वेगळी आहे, आदिवासींची संस्कृती वेगळी आहे. आणि तुमच्या आदिवासी हे मातृसत्ताक पद्धतीनं आपली कुटुंब व्यवस्था चालवत आहे. आतापर्यंत आदिवासी भागामध्ये धरणं झाली, सगळी धरणं आदिवासी भागात आहेत, आदिवासी विस्थापित झालेत. आता मी तुम्ही मला एक सांगा की आदिवासींना पाण्याचा हक्क किती आहे हो? आजही माझा आदिवासी बांधव पिण्याच्या पाण्यासाठी वनवन करतोय. मुख्यमंत्री पेयजल योजनेतून तो प्रश्न आता कदाचित सुटणार आहे. दुसऱ्या जमिनी आमच्या बुचाडल्या गेल्यात, आमच्या गरिबीचा फायदा घेऊन, आमच्या अज्ञानाचा फायदा घेऊन जमिनी बुचाडल्या गेल्यात. आज तर नवीन प्रश्न तयार झालाय, काही ठिकाणी आदिवासींच्या मुली विकत घेतल्या जात आहेत, त्यांच्या गरिबीचा फायदा घेऊन इतरत्र दलाल नेऊन लग्न लावतायत. आणि आता तुमचा आरक्षणावरती डोळा. अरे ज्या बाबासाहेबांनी आम्हाला संविधानानुसार आरक्षण दिलंय, ज्या बाबासाहेबांनी आम्हाला संविधानिक आरक्षण दिलंय त्याला कुणी हात लावू नका. इथं जर बाबासाहेबांचं खरं तर उपकार मानतो, बाबासाहेब जन्माला आले म्हणून मी या सभागृहात आलो, नाहीतर इथं आमची अवस्था काय असती जर त्यावेळेला आरक्षण दिलं नसतं तर मला वाटतं पायऱ्यांवर पण आम्हाला कोणी उभं राहू दिलं नसतं. आणि म्हणून अध्यक्ष महोदय.